चातुर्मास म्हणजे हिंदू धर्मानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा 4 महिन्यांचा काळ असतो. याला चातुर्मास असे म्हणतात. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. आषाढी शुद्ध एकादशीला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात. कार्तिक शुद्ध एकादशीस चातुर्मास संपतो तेव्हा सूर्य तुळा राशीत आल्यावर कार्तिक शुद्ध एकादशी येते. कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशी असे नाव आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीला चातुर्मास नसतो. चातुर्मासातल्या देवशयनी एकादशीला देव झोपतात आणि प्रबोधिनी एकादशीला उठतात अशी धारणा आहे. ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद किंवा आश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास 5 महिन्यांचा असतो. चातुर्मासात हिंदूंचे विवाह मुहूर्त नसतात. शेतीत पेरण्या ज्येष्ठात होतात. आषाढ येतो तेव्हा देव शयनात जातात अशी परंपरा आहे. पुराणानुसार देवशयनी एकादशी या काळात व्रत केल्याने सर्व पाप नष्ट होते अशी श्रद्धा आहे. सत्कर्म करणे, सत्कथा ऐकणे, सत्पुरुषांची सेवा, संतदर्शन, दानधर्म इत्यादी गोष्टी चातुर्मासात अत्यंत कल्याण करणाऱ्या आहेत असा समज आहे. एकादशीनंतर म्हणजेच द्वादशीला विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. देवांच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात आणि मानवाला त्रास देऊ लागतात. असुरांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावे असे धर्मशास्त्र सांगते. कित्येक स्त्रिया चातुर्मासात धरणे पारणे नावाचे व्रत करतात. यात एक दिवस भोजन आणि दुसऱ्या दिवशी उपवास असे सतत 4 मास करायचे असते. कित्येक स्त्रिया चातुर्मासात 1 किंवा 2 धान्यांवर राहतात. आता जाणून घेऊयात की चातुर्मासात कोणते नियम पाळावे. तर चातुर्मासाच्या 4 महिन्यात उपवास करावा. जमिनीवर झोपावे. या दरम्यान फरशीवर किंवा लादीवर झोपावे. जमिनीवर झोपण्याचा फायदा असतो. तसेच या काळात सूर्योदयाच्या अगोदर उठणे खूप शुभ मानले जाते. योग्यरित्या स्नान करणे. या महिन्यात दररोज योग्यरित्या स्नान करावे. तसेच या 4 महिन्यात कोणत्याही प्रकारचा द्वेष, राग न करता शांत राहावे. या 4 महिन्यात दिवसातून केवळ एकदाच सात्विक भोजन ग्रहण करावे. एक वेळी फळ खाऊ शकता. या 4 महिन्यात ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. तसेच दररोज सकाळी आणि संध्याकाळी 20 मिनिटे ध्यान करावं आणि सूर्यनमस्कार करावा. आपण हे करू शकता. नसल्यास सत्संगाचा लाभ घ्यावा. तसेच भगवान विष्णू आणि शिव यांची उपासना देखील करावी. दररोज सकाळी आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करा किंवा ओम नमो नारायणाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा रोज जप करावा. याप्रमाणे महादेवाची पूजा करावी. पूर्वजांचा नमस्कार करावा. दान. या 4 महिन्यात 5 प्रकारचे दान करावे. अन्नदान. एखाद्या गरीब किंवा प्राणी किंवा पक्ष्यांना खायला द्या.
तसेच नदीच्या पाण्यात दिवा प्रवाहित करावा किंवा मंदिरात दिवा लावावा. एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे दान करावे. एका वाटीत मोहरीच्या तेलात आपला चेहरा पाहिल्यानंतर तेल भांड्यासह शनी मंदिरात दान करावं. कोणत्याही मंदिरात किंवा आश्रमात सेवा करावी. आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते. तसेच आनंद आणि सद्बुद्धी आणि समृद्धी देखील वाढते. घरात बरकत येते, बंधू भगिनींचे सुख प्राप्त होते, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना देखील विकसित होते. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.